केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
अ, पत्रकार भावांनो, या ठिकाणी संपूर्ण समाजाचं अधिकारी, पदाधिकारी, पुढारी, पत्रकार हे सर्व समाजाचे सर्व नेतृत्वाच्या वतीने ही या ठिकाणी पत्रकार परिषद होते आहे. आणि आमचं सरळ आणि साधं सहज आमची मागणी आहे, मूळ आदिवासीच्या सात पर्सेंट कोट्याला कुणीही हात लावू नाही. आम्हाला जे साडेपाच टक्के दिलेले आहे विमुक्त भटके आणि भटके म्हणून, तेच आदिवासीच्या वेगळ्या कॅटेगरीमध्ये ॲड करावं आणि आम्हाला आमचं साडेपाच टक्के द्यावं. यासाठी आम्ही मूळ आदिवासींचं रक्षण आम्ही इच्छितो. मूळ आदिवासी सुद्धा मोठ्या प्रमाणे आमच्याकडे यावं, ही आमची भूमिका सर्वांची आहे. आम्ही होतो हैदराबाद म्हणजे निजामच्या स्टेटमध्ये सोळा जिल्हे होते. सोळामधले तीन गेले आंध्र प्रदेशात, आठ गेले कर्नाटकात आणि पाच आले मराठवाड्यामध्ये. मराठवाड्याला देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर तेरा महिन्यानंतर मराठवाडा स्वतंत्र झाला. आणि ही जी जमात आहे, देशाला स्वातंत्र्य मिळतो एकोणीसशे बावन्नला आणि आम्हा म्हणजे सत्तेचाळीसला, आम्हाला मिळतो बावन्नला. आणि म्हणून अशा पद्धतीने एकोणीसशे छप्पन साली देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी संपूर्ण राज्याच्या लोकांना आदेशित केलं, त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांना आणि तिथलं जे काही त्यांचा आयोग असेल त्यांना, की जे ट्राईब्स लोक आहेत, जे संविधानाच्या कलम नंबर तीनशे सहासष्ट प्रमाणे पाच निकष पूर्ण करू शकतात, असे जेवढे ट्राईब्स ज्या ज्या राज्यात असतील त्या सर्व ट्राईब्सची ताबडतोब आमच्याकडे रेकमेंडेशन करा, म्हणजे आमच्याकडे पाठवा. आणि त्याच आधारावरती एकोणीसशे छप्पन आणि अठ्ठ्याहत्तरच्या आधी कर्नाटक आणि मग आंध्र प्रदेश, तिथले तीन जिल्हे राहिलेले ते ट्रायबलमध्ये आले. कर्नाटकामधला जो आमचा राहिलेला आठ जिल्हे होते ते एस सी मध्ये आला. पण आम्हाला साधारणतः एकोणीसशे अडुसष्ट पर्यंत महाराष्ट्राचा कुठलाही मुख्यमंत्री आम्ही ट्राईब्स आहोत हे सगळं गॅजेटमध्ये सिद्ध असताना सगळ्याच ठिकाणचा कुठलाही रेकॉर्ड करा, नागपूरचा काढा, हैदराबाद गॅजेटचं काढा किंवा कुठलाही काढा. आणि एकोणीसशे एकाहत्तर पासून म्हणजे अठराशे एकाहत्तर पासून आम्हाला बावन्न पर्यंत खरं तर आम्हाला कुंपणामध्ये ठेवलेलं होतं. आणि काय नियम होते, आम्ही भटके म्हणून आता हे का म्हणतात, खरं तर यासाठी भटके राहिले, आम्ही स्थायिक व्हायला पाहिजे होते. पण नियमच असं केलं इंग्रजांनी रागाने, कारण इंग्रजाच्या विरोधात ते उठावामध्ये आम्ही मदत केली त्यात जात नाही. त्यांनी असा नियम केले की तीन दिवसापेक्षा जास्त कुठलाही बंजारा एका ठिकाणी राहणार नाही ट्राईब्स, आणि तो राहिला समजा त्याच्यावरती गुन्हे दाखल व्हायचे. आणि मग तिथून गेल्यानंतर दुसऱ्या गावात गेला की त्याला मग दाखला दाखवायचा, त्या ठिकाणी जो कोणी इंग्रजाचा माणूस असेल त्याला दाखला दाखवायचा, दाखला दाखवलं तरच तो मग त्या ठिकाणी राहील. आणि अशी शिक्षा रात्रीच्या अकरा वाजता जायचं लेकराबाळांचं आणि हजेरी द्यायची त्या पाटलाला, इंग्रजाच्या पाटलाला, आणि सकाळी तीन वाजता उठून द्यायचा. आणि दरम्यानच्या काळात हे की चोरी करून त्यांच्याकडे काही दौलत आली का, काही संपत्ती आली का, ते पण चौकशी करायची.
आणि म्हणून आम्हाला भटकावंच लागत, कायदाच होता इंग्रजांचा, कारण आम्हाला स्थिर होण्याचं होण्यासाठी कायदेच नव्हते. आणि म्हणून मग त्यावेळेस मग एकोणीसशे चाळीस ते एकोणपन्नासला गुन्हेगारी जमातीसाठी देशाची कमिटी नेमली गेली. त्याच्यात सुद्धा स्पष्टपणे शिफारस केली केंद्राला की हे ट्राईब्स आहेत. आलं लक्षात? आणि म्हणून भावांनो, जास्त न बोलता आम्ही ट्राईब्स आहोत, सहा राज्यात ट्राईब्स आहोत, सहा राज्यामध्ये एससी आहे, चौदा राज्यात ओबीसी आहे. आणि अखिल भारतीय बंजारा सेवा संघ जी आहे देशाची संघटना, ती डे वन पासून मागणी करते की आमची बोली एक आहे, भाषा एक आहे, बरोबर की नाही? आणि म्हणून पूर्ण देशाचा जो काही बंजारा समाज आहे तो आदिवासी कॅटेगरीत यावा, हा सूचीमध्ये यावं. आता हैदराबादचा गॅजेट निघाला. आम्ही महाराष्ट्राच्या भूमीला खरं तर पुरोगामी महाराष्ट्रात आमच्यावर अन्याय झाला. जी भूमी फुले, शाहू, आंबेडकर यांची आहे, तिथे कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी हे ट्राईब्स आहे म्हणून शिफारस केली नाही. आमच्यावर तो ऐतिहासिक अन्याय झाला, बरोबर आहे. आणि म्हणून आम्ही आता जरांगे पाटलाचं जो आंदोलन झाला, सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून सर्वांना आपण मदत करूया. कोणी एक दुसऱ्याच्या विरोधात उभा राहता कामा नये, कारण संविधान ती हमी घेते आणि संविधानामध्ये स्पष्ट लिहिलंय की बाबा या देशातला कुठलाही माणूस म्हटला मला आदिवासी घ्या तर त्याला पाच निकष पूर्ण करायचं आहे संविधानाप्रमाणे. एस सी म्हटला मला परत घ्या, कोणी बी आणखी सांगितलं त्याला संविधानाप्रमाणे कलम त्याचं क्रायटेरिया पूर्ण करायचं आहे. लिहिणाऱ्या संविधानाचा मालक अशी व्यवस्था केली, जर आम्ही पाच कंडिशन पूर्ण करत नसू तर आम्ही दहा कोटी लोक फाशी बी खाल्ले ना तर आम्हाला आदिवासीमध्ये नाहीत आहे. आणि म्हणून संविधानाच्या प्रमाणे सगळे निकष आमचे लोक पूर्ण करतात, कारण आम्ही आदिम आहोत, आम्ही शिकार करत होतो, आम्ही फळं खात होतो, आम्ही गोंदून घेत होतो, आमची जात पंचायत वेगळी आहे, आलं लक्षात? आणि या आधारावर आमची संस्कृती, बोलीभाषा वेगळी आहे, आलं लक्षात? बोलीभाषा वेगळी आहे, खानपीन वेगळं आहे, रहनसहन वेगळं आहे. आणि जे विकसित जे समाज आहे, नागरी समाज, त्याच्यापासून आजही तांडे वेगळे आहेत, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून या सगळ्या पाचही गोष्ट संविधानाने जी काही विचारणा केली बाबासाहेबांनी, तो बंजारा समाज पूर्ण करतो आणि सगळे आयोग सुद्धा त्या पद्धतीने आम्हाला आमच्यासोबत दिलेला आहे. आणि पुरोगामी महाराष्ट्र आमच्यावर झालेला अन्याय आता किमान कोणी आमच्यावर अन्याय करणार नाही, यासाठी देशातला संपूर्ण माणूस जो कोणी संविधानाला मानतो, जो कोणी सामाजिक न्यायाला मानतो, ज्याला लोकांना न्याय देण्यामध्ये इंटरेस्ट आहे, ती सगळी माणसं आम्हाला मदत करतील. आणि म्हणून परत एकदा आदिवासी जेवढे बंधू असतील त्यांना आव्हान आहे तुमच्या वतीनं, ते सुद्धा आमच्या मोर्चेला पाठिंबा द्यायला यायला पाहिजे. जर आमचा एखादा आमदार म्हणजे एवढा समजदार आमदार, काही विरोधात बोलत नाही आपण, एवढा समजदार आमदार त्यांनी जर म्हटलं असेल जर बंजारा समाज ट्राईबमध्ये येत असेल संविधानाप्रमाणे आणि सगळे गॅजेट प्रमाणे, तर माझा त्याला पाठिंबा आहे, फक्त आमचं हित काढू नका एवढं म्हणून जर त्यांनी पत्र काढलं असता तर आज खरंच तो आणखीन मोठा माणूस राहिला असता. आणि म्हणून आम्ही काही निषेध वगैरे करणार नाही. आताही जर ते आम्हाला मदत करणार असतील आम्ही त्यांची मदत घेऊ. धन्यवाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.